नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिवच्या तेरमधील शेतकरी सुधाकर फासे यांनी 2 एकर उन्हाळी कोथिंबीर लावली. मात्र गेल्या 10 ते 11 दिवसांपासून सुरू झालेल्या पावसामुळे शेतातच कोथिंबीरीचा चिखल व्हायला सुरुवात झाली. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांचे प्रयत्न म्हणून खुरपणीचं काम सुरू आहे. या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागांत जोरदार पाऊस होतोय आणि यामुळेच खरीप हंगामापूर्वीची शेतीची कामे खोळंबली आहेत. दुसरीकडे भाजी मंडईत भाजीपाल्याचे भाव कडाडले आहेत. मात्र भाववाढीपेक्षा शेतकऱ्यांचं नुकसानच जास्त झालंय. 20 रुपये किलोने मिळणारे टोमॅटो 50 रुपये तर 40ने मिळणारा पत्ताकोबी 60 रुपये किलोने विकला जातोय. भेंडीचा भाव वाढून 80 रुपयांवर पोहोचलाय तर शेवग्याच्या शेंगांचे दर 80 रुपये किलोवर स्थिर आहेत. आलं 20 रुपयांवरून 60 रुपये किलोने विकलं जात आहे. जगात सर्वाधिक दूध उत्पादन भारतात घेतलं जातं. जागतिक दूध उत्पादनात आपला वाटा तब्बल 25% असून 2033 पर्यंत तो 30% पोहोचणार आहे. श्वेतक्रांतीने आपले दूध उत्पादन वाढलंय, परंतु आता श्वेतक्रांती 2.0 ला पुढे नेण्याची गरज आहे, असे मत अमूल व्यवस्थापकीय संचालक जयंत मेहता यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील संशोधकांनी विकसित केलेल्या 3 नवीन पीक वाणांना व 3 जुन्या वाणांच्या क्षेत्रवाढीस केंद्रीय मान्यता मिळाली आहे. केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या केंद्रीय पीक गुणवत्ता वाण अधिसूचना व प्रसारण समितीच्या 93व्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या संकल्पनेतून भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशभरात 29 मे ते 12 जून दरम्यान विकसित कृषी संकल्प अभियान राबवले जाणार आहे. या अभियानाची सुरुवात आजपासून करण्यात आली आहे. कृषी विभागातील समुपदेशन बदल्यांमध्ये उत्तर महाराष्ट्रात कमालीचा घोळ झालाय. या प्रकरणाची चौकशी करा व तथ्य आढळल्यास समुपदेशन रद्द करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा, असे आदेश कृषी आयुक्तालयानं दिले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील रांजणी येथील नॅचरल शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजने 2024-25 हंगामासाठी गाळप उसाला 3010 रुपयांचा अंतिम दर जाहीर केलाय. हा दर मराठवाड्यातील सर्वाधिक असून बीबी ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण कायम ठेवलं गेलंय. राज्यातील 4 कृषी विद्यापीठांच्या 53व्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती बैठक 2025चे आयोजन आज 29 मे ते 31 मे या कालावधीत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये करण्यात आले. यामध्ये 4 विद्यापीठांचे 36 पिकांचे वाण, 21 अवजारे, 247 तंत्रज्ञान शिफारसींचे सादरीकरण आज करण्यात आले असून यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता जॉईंट ॲग्रेस्कोचे उद्घाटन संपन्न झाले.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.